आता आमची कोंबडी झालेली आहे खूड, म्हणजे आता ती बसणार अंड्यांवर आणि मग एकवीस दिवस झाल्याच्या नंतर ती अंडे फोडतील आणि त्याच्यातून निघणार छोटे छोटे पिल्लू. चिव चिव. जेव्हा कोंबडी अंडे फोडेल तेव्हा मी तुम्हाला पिल्ले पण दाखवणार छोटे छोटे. आणि आता अंडे तर भरपूर जमा झालेले आहे, पण सध्या कोंबडी एकच खूड झाली आहे, त्याच्यामुळं आता एक कोंबडीला बसवणार. मला वाटतं पंधरा अंड्यावर बसवणार आहे. त्याच्यातले पंधरा तर पूर्ण नाही फोडतील, दहा तरी फोडतील. पाच अंडे खराब होतील किंवा उठता बसताना ती कोंबडी म्हणजे फोडून टाकतील अंडे. तर दहाचा आपण टार्गेट पकडूया.
उचलून घेऊ नका ना.
याला ना कुटार बोलतात. जर आपण अंडे असेच ठेवले आणि कोंबडी त्याच्यानंतर त्याच्यावर बसली तर ते अंडे तुटून जातील. त्याच्यासाठी खाली एक जसं नरम असं काहीतरी ठेवायला पाहिजे. त्याच्यासाठी आता खाली कुटार ठेवतील, त्याच्यावर अंडे ठेवतील, मग त्याच्यावर कोंबडी बसणार. आम्ही आमचा हा कार्यक्रम वर्षातून कमीत कमी किती वेळा असते?
पाच
पाच वेळा असते. पण त्याच्यातले एकही पिल्लू आमच्याकडं जिवंत राहत नाही, कारण इथं थोडे पण पिल्ले मोठे झाले आणि बाहेर खेळायला गेले की कुत्रे खाऊन घेतात. तर त्याच्यासाठी आता आमचा प्लॅनिंग चालू आहे शेतामध्ये काहीतरी कोंबड्यांसाठी करण्याचा. तो ऑलमोस्ट थोडाफार झालेलाच आहे, फक्त आता घरी आणि बाहेरचं करण्यात तेवढा वेळ जातो. त्याच्यामुळं आता पावसाळा संपल्यानंतर आम्ही सर्व कोंबड्या शेतामध्ये नेणार आहोत. रोनकचे पप्पा अंडे मोजताय, किती येते, किती आहेत व?
सोळा अंडे.
सोळा अंड्यामधले तुम्हाला काय वाटते किती पिल्ले हे होणार अंदाजे? म्हणजे किती?
सोळामधून चार जाऊ शकते, बारा तरी पिल्ले
चार ना?
येणार.
मिनी पाचचा टार्गेट सांगितलेला, रोनकच्या पप्पांनी चार सांगितले. चार अंडे क काही अंडे खराब होतील तर काही अंड्यातले पिल्ले बाहेर निघाल्याच्या नंतर पण एक दोन जाऊ शकतात.
पाच सहा सात
त्याच्यामुळं तर आपण दहा पिल्ल्यांचा टार्गेट पकडूया. आता रोनकचे पप्पा चालले कोकोकडे. बाकीचे अंडे ठेवले ते, आता दुसरी कोंबडी खूड झाली का तिची पण तयारी आम्ही करू. रोनकचे पप्पा शोधताय कुठली कोंबडी खूड झाली आहे आणि त्याच कोंबडीला त्या अंड्यावर बसवणार. तर बघूया आता कुठल्या कोंबडीला बसवतात.
झाडाचं सगळीकडेच.
बघा ती कोंबडी आहे खूट झालेली. ही नाही आहे, दुसरी आहे वाटतं, पण तिला बंद करायचं.
हे नाही दुसरी.
तिचा आता झोपायचा वेळ झालेला आहे, तर तिला बेंडलं.
तिच्यासाठी एक मच्छराच मारून ठेवला ते.
कोंबड्या नाही, अंड्यांमध्ये काय पिसोरे नाही हो म्हणून एक औषध आता मारतील रोनकचे पप्पा. बघा एवढी खाली जागा सोडली आहे, ती बघा कुठे जाऊन बसली आहे आणि मग सगळं घाण करून ठेवणार. अंड्यांवर आणि कोंबडीवर पिसोरे नाही पडावं म्हणून त्याच्यासाठी एक औषध मारताय, मग त्याच्यानंतर कोंबडीला बसवणार. ही आहे का?
हम्म.
ही आहे ती कोंबडी जी खूड झालेली आहे. बघा आता बघा ती कशी अंडी घेऊन बसेल. डन.
हम्म.
तर बाकीच्या कोंबड्या बेंडतील. सर्वांना स्पेशल स्पेशल, काही जणांना स्पेशल आहे, काही जणांना एकत्र ठेवतील.
हे आहे ना.
एक आहे ना जाडीवाली,
बाहेर काढता येईल.
ती बघा तिला खाली उतरवत आहे. महाराणी वरी जाऊन बसली आहे. आणि तिला
तिला.
तिला स्पेशल हव्यामध्ये ठेवणार आहे. चला तर मग.